नमस्कार, मी Vijay Kale, S P nine मराठीमध्ये आपलं स्वागत. शून्य ते शंभर या कार्यक्रमाअंतर्गत समाजामध्ये काम करणाऱ्या विविध मान्यवरांना कायम आपण भेटत आलेलो आहोत. समाजामध्ये अशी काही माणसं असतात की जे आपापल्या परीनं अत्यंत सकारात्मक काम करत असतात, पण अलीकडं माध्यमं असा सूर लावत आहेत की समाजामध्ये सगळंच वाईट घडतंय, सगळंच नकारात्मक घडतंय. पण जी माणसं सकारात्मक काम करतात, विधायक काम करतात, अशा माणसांचं काम समाजापर्यंत पोचलं पाहिजे आणि समाजामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह जितका गतिमान होईल तितका गतिमान झाला पाहिजे, हा स्वच्छ हेतू ठेवून आपण शून्य ते शंभर या मालिकेचं आयोजन करत आलेलो आहोत. या मालिकेअंतर्गत आज आपल्या स्टुडिओमध्ये केरले गावचे माजी सरपंच विश्वनाथ अशोक पवार आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एकूण त्यांची राजकीय जडणघडण कशी झाली, सामाजिक शैक्षणिक कामातला त्यांचा वावर कसा होता, कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना सुद्धा माणूस राजकारणात यशस्वी होऊ शकतो काय, आणि सरपंच पदानंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका काय असेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंचायत समिती असेल किंवा झेडपी असेल या निवडणुकीला ते उभे राहणार आहेत काय, या सर्वार्थाने आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. पवार साहेब, सुरुवातीला एस पी नाईन मराठीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे, एका शेतकरी कुटुंबातून तुम्ही आलात, कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा तुम्ही राजकारणामध्ये सक्रिय झालात. राजकारणाची मुळात आवड होती का सहज राजकारणात आलात?
राजकारणाची आवड नव्हती, एक लोकांना मदत करण्याची एक इच्छा होती.
हम्म हम्म
त्या ह्याच्यातून आम्ही ते काम करत गेलो.
हम्म
त्यातून ह्या राजकारणात म्हणजे समाजकारणाला राजकीय राजकीय जोड असल्याशिवाय आपण त्यात प्रगती करूच शकत नाही.
हम्म हम्म
त्यामुळे त्यातून ते राजकीय पार्श्वभूमीत आमचा प्रवेश झाला.
हम्म
तोपर्यंत आमच्या पाठीमागं कुठेही राजकीय काही नव्हतं.
बरोबर.
समाजकारणाची आवड असल्यामुळं राजकीय ह्याच्यात आमचा एंटर झाला.
ग्रामीण भागात राजकारणाविषयी फार काही सकारात्मक वातावरण बघायला मिळत नाही. म्हणजे ग्रामीण भागात लोक म्हणतात की राजकारण गेलं चुलीत. अशा वेळेमध्ये जेव्हा सरपंच म्हणून तुम्ही काम केलं तेव्हा त्या कामाचा तुमचा अनुभव काय होता किंवा ठळक काय सांगू शकता सरपंच पदाच्या काळातलं?
मी सरपंच पदाच्या कारकिर्दीत गावातला कोणी विरोधक बघितला नाही, काही नाही.
हम्म हम्म
जे पाच चार वर्ष मी सरपंच पदावर होतो त्या चार वर्षात मी कोणी विरोधक न बघता सगळ्यांची कामं केलीत.
हम्म
त्याचीच पोचपावती दोन हजार पंधरा ते वीसच्या इलेक्शनला मी दोन हजार दहा ते पंधराला काम केलं.
हम्म
पंधरा ते वीसच्या इलेक्शनला मी स्वतः पॅनल स्थापन केलं.
हम्म हम्म बर.
ना डेअरी होती माझ्याकडं, ना सोसायटी होती, ना दूध संस्था, ना सोसायटी होती.
हम्म हम्म हम्म
तरीसुद्धा मला गावात चार सीटा माझ्या निवडून आल्या.
हम्म बर. आणि गावानं तुम्हाला सरपंच पदाची हम्म
आणि त्याच्या आधी मी सरपंच होतो. सरपंच पद झाल्यानंतर हे आपले चार जागा निवडून आल्या.
चार जागा निवडून आल्या.
त्यानंतर आपला अडीच वर्ष उपसरपंच राहिला, अडीच वर्ष सरपंच राहिला.
हम्म हम्म
हे आपली कामाची पोचपावती म्हणूनच गावानं आपल्याला ते त्यावेळेस दोन हजार पंधरा ते वीस ह्या कारकिर्दीत आपल्याला दिली.
बरं. सामाजिक कामातलाही तुमचा वावर उल्लेखनीय आहे. म्हणजे अगदी तुमच्या मातोश्रींच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केलेल्या कार्यक्रमापासून ते मंदिराच्या पेविन ब्लॉक उभारणीपर्यंत या कामाविषयी थोडं सांगा.
एक आपल्याला समाजाची आवड आहे. आमच्या मम्मीची पण शिकवण एक होती की जेवढं तुमच्याकडून मदत करता येईल लोकांना तेवढी करायची, मग कुठल्याही क्षेत्रात असू दे.
हं. बरोबर.
त्या क्षेत्रात मी आज मी कधीही पैशाचा विचार करत नाही की कुठल्याही गोष्टीला.
हं. हं.
आजपर्यंत आमच्या दारात जो माणूस आला आहे रिकाम्या हाताने आजपर्यंत कधीही परत गेलेला नाही.
हं. बरोबर.
आजपर्यंतच्या कारकिर्दीत माझ्या कधी रिकाम्या हाताने परत गेलेलं नाही.
हं.
मग ते क्रिकेटचं मैदान असो, कुस्तीचं मैदान असो किंवा आपलं कलाक्षेत्र असू दे, कोणी आजपर्यंत कधी परत गेलेलं नाही,
हं. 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 शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा अगदी मुलं दत्तक घेण्यापासून जिल्हा परिषदेच्या मुलांना मदत करण्यापर्यंत आपण काम केलेलं आहात. घरी अशी कुठली शिक्षणाची पार्श्वभूमी होती का तुमच्या?
कुठलीच नाही, ती कोणतीच नव्हती.
बर.
आम्ही कणकवलीत, माझं शिक्षण कणकवलीत पहिली ते दहावी कणकवली शिक्षण झालं.
हं.
त्यामध्ये जिल्हा परिषदेला आपल्याला जिल्हा परिषद शाळेमध्ये ती एक आवड होती जिल्हा परिषद शाळेची.
हं. हं.
मग आमच्या इकडं आल्यानंतर पण मला वाटते की आमच्या इथली जिल्हा परिषद शाळा माझ्या गावातली टिकावी, त्या दृष्टिकोनातून आपण अंगणवाडी आणि मराठी शाळेसाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले.
हं. हं. हं.
त्यांना आपण सहलीसाठी पाठवते बाहेर, ते कोणाकडून आपण काय नाममात्र फीस घेतोय, सगळं आपण आपल्या परीने जेवढं होतं, आमचा ग्रुप जेवढा आहे ते सगळेजण आम्ही त्यात कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही ते करतोय.
हं. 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 बरोबर. खेळाविषयी असं म्हटलं जातं की जो माणूस सांघिक खेळ खेळतो त्या माणसामध्ये खिलाडू वृत्ती असते, सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याची कला असते त्याच्याकडं. म्हणजे आज राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री मुश्रीफ साहेब क्रिकेट खेळायचे, आंबेडकर साहेब एक खेळ खेळायचे, तर तो एक खेळ माणसाला खेळाडू वृत्तीनं कसं जगायचं शिकवतो. खेळाचा परिणाम व्यक्तिमत्वावर झाला काय?
शंभर टक्के.
हम्म.
मी पहिल्यापासून क्रिकेटची मला आवड, मी सुद्धा पहिला क्रिकेट खेळायचो.
हम्म. हम्म.
आज आम्ही म्हणून ते क्रिकेट खेळताना त्यावेळेस आम्हाला प्लॅटफॉर्म मिळाला नाही, आमचा खेळ चांगला असून त्यावेळेस आम्हाला प्लॅटफॉर्म मिळाला नाही.
हम्म. हम्म.
आज आम्ही ग्रामीण भागातले म्हणून तेवढ्यासाठी की आज मुंबईपर्यंत माझे प्लेयर खेळायला जातात, त्याचा अभिमान आहे मला.
हम्म. बरोबर.
आज आम्ही क्रिकेट क्षेत्रात इथून कोल्हापूर जिल्ह्यातले सगळ्या टुर्नामेंटला भारती स्पोर्ट्स बॉस इलेव्हन म्हणून टीम असते आपली.
हम्म.
पुण्यात आपली भारती स्पोर्ट्स बॉस इलेव्हन म्हणून खेळते, मुंबईत आपली team boss Bharati sports boss eleven म्हणून खेळते.
हम्म. बर.
आज ते पॉट प्लॅटफॉर्म आपण मिळवून द्यायचा शंभर टक्के प्रयत्न केला आहे.
कोल्हापूर ही तशी कुस्तीची पंढरी आहे आणि छत्रपती राजर्षी शाहूंनी त्याला राजाश्रय दिला. कुस्ती बहरली शाहू महाराजांच्या काळात. आपण हे कुस्तीचं मैदान आयोजित करता, घरी कोणी पैलवान आहे, आपण पैलवान होता का? त्या खेळाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा सकस आहे?
एक ग्रामीण भागातला आपला कोल्हापूरातला एक प्रमुख खेळ म्हणून कुस्तीचा कुस्तीकडे बघितलं जाते आणि आज ते कुठंतरी पाठीमागं चालले.
हम्म. हम्म. हम्म.
आज वारणीनंतरचं जे सगळ्यात मोठं मैदान असेल ते आपण घेतलं भाजपा केसरी म्हणून, ते त्या उद्देशानंच आपण चालू केले आणि अखंडित आता इथनं जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत ते अखंडित चालूच राहणार.
बर. हम्म. बर. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी स्थानिक स्वराज्य संस्थेचा पाया घातला आणि यातून बाभुळगावच्या सरपंच पदापासून मुख्यमंत्री पदापर्यंत स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब गेले. तुम्ही आता सरपंच झालेला आहातच.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये शड्डू ठोकणार आहात की गाव पातळीवरच थांबणार आहात?
जिल्हा परिषद शिये जिल्हा परिषद मतदारसंघातून मी शंभर टक्के शड्डू ठोकणार आहे.
बर, अपक्ष म्हणून शड्डू ठोकणार आहात की कुठल्या पक्षाचं तिकीट घेणार?
माहितीकडून चालू आहेत प्रयत्न.
बर, म्हणजे महायुतीकडून म्हणताना नेमका पक्ष
ज्यांच्या वाटणीला शिये मतदारसंघ जाईल,
जाईल तिथून तुम्ही उभा राहणार.
हां, म्हणजे भाजपकडून आपण सगळे प्रयत्न चालू आहेत, पण मतदारसंघ कोणाच्या वाटणीला जाईल त्याच्यावर अवलंबून आहे.
समजा असं झालं की महायुती असं म्हणाली की आपण स्वतंत्र लढूया, तर त्यावेळी काय?
स्वतंत्र तयारी करणार.
स्वतंत्र तयारी करणार. तर आज आपल्या स्टुडिओमध्ये विश्वनाथ पोवार होते. सरपंच पदापासून त्यांचा प्रवास सुरू झाला. सामाजिक कामापासून सुरू झालेला प्रवास गावातल्या लोकांना इतका आवडला की त्यांना सरपंच करण्यापासून ग्रामपंचायतीमध्ये सत्ता काळामध्ये त्यांना जास्तीत जास्त उमेदवार निवडून देण्यापर्यंत गाव त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातला त्यांचा वावर कमालीचा उल्लेखनीय आहे. क्रिकेट त्यांच्या काळामध्ये ते जेव्हा खेळत होते तेव्हा त्यांना न्याय मिळाला नाही म्हणून ते थांबले नाहीत. तर जे चांगलं खेळत आहेत, गुणवत्तापूर्ण खेळत आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन त्यांनी क्रिकेटचं स्वतःचा एक क्लब स्थापन केला आणि आज देश पातळीवर, राज्य पातळीवर त्यांचे खेळाडू खेळत आहेत आणि त्यांना त्याचा अभिमान आहे. आणि कुस्ती ही तशी रांगडी आहे, ते आपल्या रक्तातच असते आणि ग्रामीण भागातला तो अत्यंत महत्त्वाचा खेळ आहे. तर ती संस्कृती म्हणून आपण जपली पाहिजे असा एक विचार ते सकारात्मकतेनं कायम करत आलेले आहेत. तर कुस्तीकडे सुद्धा तेवढ्याच आस्थेनं ते बघतात आणि आईच्या स्मृतीप्रित्यर्थ अत्यंत महत्त्वाचे कार्यक्रम सातत्याने ते राबवत असतात. म्हणजे फमू शिंदे म्हणाले होते की आई कुणाचीही असो तिचा सन्मान करावा, तिने टाकलेला शब्द फुलासारखा झेलावा. तर आपल्या आईची आठवण त्यांनी सोडली नाही आणि पाठीमागं कुठलाही राजकीय वारसा नाही, गॉडफादर नाही, तरीही आपण उभं राहू शकतो, लढू शकतो आणि लढून समाजासमोर एक वेगळा आदर्श निर्माण करू शकतो. कारण आमचे वैभव देशमुख म्हणाले होते, कोण मला हे बळ पुरवत आहे, मी खडकातून उगवत आहे, तुझेच घर नाही गळके ताजमहालही ठिबकत आहे. त्यामुळे खडकातून उगवण्याचं सामर्थ्य लढणाऱ्या माणसामध्ये असतं. अशीच माणसं समाजाला दिशा देत असतात. पवारसाहेब, तुम्ही आलात, तुमचं मनापासून आभार मानतो आणि सरपंच झालात, शिये झेडपीमधून तुम्ही जवळजवळ सदस्य व्हालच, त्यानंतर तुम्ही आमदार व्हावं, मंत्री व्हावं आणि महाराष्ट्राच्या एकूणच राजकारणाला विधायक वळण देण्याचं सामर्थ्य तुमच्यात आई अंबाबाईनं पेरावं, एवढ्या शुभेच्छा या दसऱ्याच्या मुहूर्तावर तुम्हाला देतो. अशाच व्यक्तिमत्वांसह कायम आपण भेटत राहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा एस पी नाईन मराठी. धन्यवाद.
चॅनलला लाईक, शेअर.